ढाबा स्टाईल बटर पनीर मसाला आपण घरच्या घरी बनवणार आहे. चला तर मग रेसिपी स्किप न करता बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. बघा, आता आपण इथं मसाला घेतलेला आहे. 2 ते 3 तेजपान घेतले, काळी मिरी घेतली 4 ते 5, एक मसाला वेलची घेतली, 2 ते 3 लवंगा घेतल्या, 2 हिरवी वेलची घेतली आणि दालचिनीचे तुकडे घेतले छोटे छोटे 2. आता बघा, एका कढईमध्ये तेल तापल्यानंतर आपण सगळे खडे मसाले टाकून घेतले. लगेच खडे मसाले जळू द्यायचे नाही. लगेच उभा कट करून घेतलेला कांदा आणि कांदा टाकून घेतला. आता बघा, कांदा छान परतल्यानंतर आता टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि तेजपान पण टाकलेले आहे मसाल्यातच. हा मसाला एकदम छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता बघा, मी 2 ते 3 बेडगी मिरची घेतलेली आहे, म्हणजे भाजीला छान असा कलर येईल. आता लसूण पाकळ्या घेतल्या मी 10 ते 12, अद्रकचं तुकडं घेतलं आणि परत कोथिंबीर घेतली, असे कोथिंबीरच्या ज्या दांड्या असतात त्या घेतल्या हिरव्यागार. आता बघा, मस्त परतवून घेतलं आणि छान असं एकदा हलवून घेतलं आणि असं झाकण ठेवून घेतलं. 2 हिरवी मिरची टाकली चवीसाठी आणि तुम्ही नक्की ह्या पद्धतीने बटर पनीर मसाला बनवा. खरोखर तुम्ही म्हणाल की खूप सुंदर अगदी ढाबा स्टाईलच बनलेला आहे. आणि आता बघा, आपण मसाल्यावर 1 चम्मच मीठ घालणार आहे, म्हणजे छान असा आपला टोमॅटो मऊ पडेल. आणि तुम्ही नक्की ह्या प्रकारे बनवून बघा. आणि नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, मसाला परतल्यानंतर मी अर्धा ग्लास पाणी टाकलेला आहे आपला मसाला मस्त शिजण्यासाठी. आता परत मी झाकण ठेवलं आणि बघू शकता कशी मस्त आपला मसाला छान शिजून आलेला आहे. आणि मी खूप वेळेस ट्राय केला आणि मग तिसऱ्यांदा हा सक्सेस झालेला आहे. मी खूप दिवसापासून ट्राय करून बघते आहे आणि शेवटी सक्सेस झालेला आहे. बटर पनीर मसाला एकदम हॉटेलसारखाच झालेला आहे. आता बघा, इथं मी एका कढईमध्ये 2 ते 3 पळ्या तेल घातलं, 1 चम्मच बटर घातलेला आहे. बटर पनीर मसाला म्हटल्यावर तर मग आपलं बटर तर झालंच पाहिजे. आता मसाला मी छान गार झाल्यानंतर मिक्सरला दळून घेतला पूर्ण. आता बघा, जिरं टाकलं आणि जिरं टाकल्यानंतर जो मसाला आपण दळून घेतलेला आहे, आपलं टोमॅटो, कांदा, खडे मसाले आणि मी खड्या मसाल्यांमधून तेजपान काढून घेतलं होतं. आता बघू शकता, मस्त असा हा आपल्या तेलामध्ये आणि बटरमध्ये मसाला टाकून घेतला. छान असा हलवत राहायचा. अगदी खूप सुंदर तुम्ही घरच्या घरी बनवू शकता बटर पनीर मसाला, इतका टेस्टी झालेला आहे. तुम्ही नक्की रक्षाबंधनला हा ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता बघा, मसाला छान परतल्यानंतर इथं मी 2 चम्मच मिरची पावडर टाकली, 1 चम्मच हळद पावडर, 1 चम्मच धना पावडर, 1 चम्मच जिरा पावडर आणि छान असं परत एकदा परतवून घ्यायचं. आणि आता कुठलाही गरम मसाला घालणार नाही मी, तेवढेच खडे मसाले घातलेले आहे. आता बघा इथं मी पनीर घेतलेलं आहे आणि पनीरवर आता थोडंसं हळद पावडर घातली, 1 चम्मच, 1 चम्मच काश्मीरी मिरची पावडर घातली आणि आता हे छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ घातलं आणि छान असं बघा आता पनीरला सर्व लागलं पाहिजे, हळद, मीठ, तिखट म्हणजे मिरची पावडर. आता बघा एक पसरट असं पातेलं घेतलेलं आहे. आता बटर पनीर मसाला म्हटल्यावर आपल्याला बटरमध्ये पनीर फ्राय झालंच पाहिजे. आता बटर असं टाकल्या टाकल्या बघा खूप वेळ ठेवायचं नाही, बटर जळून जातं. आणि मस्त असं बघा आता मसाला लागलेलं पनीर आता मस्त बटरमध्ये परतवून घ्यायचं, तोपर्यंत आपला मसाला तयार होत आहे. आणि खूप सुंदर हा बटर पनीर मसाला आपला तयार होतो. आणि तुम्ही नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा, 100% तुमचा बटर पनीर मसाला सर्वांना आवडेल, घरातल्यांना सगळेजण खुश होतील. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला मनापासून आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक मात्र भरपूर सांगून जातं तुम्हाला रेसिपी आवडली म्हणून, मग लाईक करायला विसरू नका. आता बघा छान असं बटरमध्ये आपलं पनीर फ्राय झालेलं आहे. आणि बघा आता इकडं आपला मसालासुद्धा बघा मस्त असं तरी सुटलेली आहे, मसालासुद्धा तयार झालेला आहे. आणि तुम्ही ह्या प्रकारे मसाला नक्की तयार करा. आणि बघू शकता आता मी थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे मसाल्यामध्ये मसाला झाल्यानंतर. आता बघा इथं मी एक 7 ते 8 काजू आणि थोडीशी मगजबी एक 15 मिनटं गरम पाण्यात भिजत ठेवून तिची बारीक पेस्ट करून घेतली, ती पण मसाल्यामध्ये टाकून घेतली. आणि खूप सुंदर असं बघा हलवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. परत थोडंसं मी झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवल्यानंतर परत थोडीशी बघा मस्त अशी आपली सगळं काजूची पेस्ट वगैरे मिक्स झालेली. आता इथं तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता. मी ताज्या दुधावरची ताजी ताजी अशी साय मस्त फेटून घेतली. आता थोडीशी साय बघा मी आपला मसाला झाल्यानंतर टाकलेली आहे आणि थोडीशी साय आपण भाजी झाल्यानंतर टाकणार आहे. तुम्ही नक्की ह्या प्रकारेच तुम्ही भाजी बनवून बघा. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगाल की किती सुंदर बटर पनीर मसाला झालेला आहे. आणि बघू शकता आता आपली साय टाकल्यानंतर एकसारखं हलवत राहायचं. आता किती छान बघा तरी परत मस्त सुटलेली आहे. आता आपण थोडंसं गरम पाणी टाकणार आहे. तुम्हाला कितपत कसं पाणी टाकायचं त्या प्रकारे तुम्ही टाकू शकता. अगदी थोडं टाकायचं तरी तुम्ही टाकू शकता, पण नंतर भाजीला घट्टपणा ॲटोमॅटिक येऊन जातो. आता जरी वाटत असलं थोडं जास्त घातलं तरी नंतर भाजी घट्ट होते. आता चवीनुसार बघा मीठ टाकायचं आहे. ग्रेव्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता आणि प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. आणि मस्त असं बघा आता हलवून घ्यायचं मीठ टाकल्यानंतर. आणि छान अशी आता बघा थोडीशी उकळी आल्यानंतर जे आपण बटरमध्ये पनीर फ्राय करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आणि एक बारीक गॅसवर परत एक 5 मिनटं मस्त अशी शिजू द्यायचं आपलं पनीर ग्रेव्हीमध्ये. आणि तुम्ही बघू शकता आपला बटर पनीर मसाला काय भारी दिसतो आहे. तर मग करा तुम्ही पण नक्की घरी बनवून बघा आणि मला सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मस्त अशी आपली भाजी शिजत आहे. आता जी थोडीशी साय बघा मी राहू दिली होती ती सुद्धा आता आपली भाजी झाल्यानंतर मी थोडीशी वरतून टाकून घेतली आणि अगदी अप्रतिम चवीची ही भाजी लागते. आता मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर पण साय तुम्ही ताजीच घ्या आणि खूप छान बघा. जर काजू नसले तर तुम्ही मगजबीची पेस्टसुद्धा टाकू शकता. माझ्याकडे काजू थोडे कमी होते म्हणून मग मी मगजबी पण वापरलेली आहे, नाहीतर फक्त नुसते काजूची पेस्टही तुम्ही वापरू शकता, फक्त मगजबीचीही पेस्ट तुम्ही वापरू शकता. आता बघू शकता झालं का नाही ढाबा स्टाईल आपलं मस्त बटर पनीर मसाला. हा फक्त एवढंच आहे की ते अजून ग्रेव्ही थोडी घट्ट ठेवतात, पण मग थोडीशी मला ह्या प्रकारेच आवडते. नंतर खूप घट्टपणा आलेला होता भाजीला आणि मस्त असं बटर पनीर मसाला तयार आहे. अगदी खूप सुंदर बघा मस्त किती भारी भाजी आपली दिसत आहे. पनीर पण एकदम छान टेस्टी लागतं आणि ह्या प्रकारे तर खरोखर खूप आनंद होतो आपल्या हाताने जर कुठलीही भाजी छान बनली तर प्रत्येकाला, प्रत्येक गृहिणीला खूप आनंद होतो. आणि आता बघा आपली भाजीला घट्टपणा येऊन गेलेला आहे आणि किती सुंदर दिसत आहे आपलं बटर पनीर मसाला. तरी पण आलेली आहे आणि पनीर पण एकदम सॉफ्ट, एकदम छान खायला पण लागत होतं आणि तयार झालेली आहे आपली भाजी. रक्षाबंधनला तुम्ही नक्की ही भाजी तुमच्या डिशमध्ये ॲड करा. आणि आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. मस्त असं बघा आता आपण वाढत आहे आणि भाजी खूप छान झालेली आहे. आणि तुम्हाला जर रस्सा थोडा अजून कमी हवा तर तुम्ही पाणी कमी वापरा. आणि बघू शकता परत मी थोडंसं साई टाकलेली आहे वरतून आणि तुम्ही इथं फ्रेश क्रीम पण वापरू शकता. थोडीशी मस्त हिरवीगार कोथिंबीर वापरलेली आहे. किती सुंदर आपली भाजी बघा बटर पनीर मसाला ढाबा स्टाईल तयार झालेला आहे आणि अगदी छान झालेली आहे. श्री स्वामी समर्थ.